नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अनेक ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणावर चालत असल्याचा सुगावा लागताच पोलिसांनी या भागातील अवैध धंद्यांवर कारवाई केली. हे स्टिंग ऑपरेशन करण्यासाठी पोलिसांनी हायस्कूलमधील दोन पंच व तक्रारदार यांच्यासह हायस्कूलच्या परिसरात पायी पेट्रोलिंग करून तपासणी करून आढावा घेतला. त्यानंतर अवैध धंदे बंद असल्याचे दिसून आले. तसे पंचनामे करण्यात आले. त्यानंतर कुंभारी व नवीन भिडी घरकुल परिसरात जातीने लक्ष देऊन स्थानिक गुन्हे शाखा पथक सोलापूर ग्रामीण यांनी अतिशय प्रभावीपणे अवैध धंद्यांवर कारवाई केली. त्यामध्ये दारूबंदी कायद्यांतर्गत दोन केस व जुगार प्रतिबंधक कायद्यांतर्गत एक केस करून एकूण तीन हजार आठशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक Yawalkar, S D P O Akkalkot Yamawar यांच्या आदेशाने वळसंग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अनिल सनगल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली वळसंग पोलीस ठाण्याचे police head constable Ashok Patil, Ramdas Malche, Sunil Kunwar, Dinesh Kalokhe, Mallinath Bandichode, constable Shankar Patil, Dhareppa Vanmore, Prasad Mandhare तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ग्रेड पोलीस उपनिरीक्षक मोहम्मद इसाक मुजावर, राजेश गायकवाड, कॉन्स्टेबल मोहन मनसावाले व कॉन्स्टेबल अशोक हलसंगी यांनी केली आहे.